नमस्कार मंडळी, तिखट पाहुणचार रेसिपीज मध्ये आज आपण चंपाषष्ठी विशेष वांग्याचं भरीत बनवतोय. त्यासाठी इथे पाव किलो 2 छोटी वांगी घेतलेली आहे. वांगी बघा भरीत बनवण्यासाठी अशी पोपटी रंगाची घ्यायची. त्यानंतर वांग्यांना स्वच्छ धुवून पुसून त्याला अशा चिरा देऊन आतमध्ये वांगी ही खराब तर नाही हे बघून घ्यायचं. नंतर याला 3 ते 4 बाजूंनी अशा चिरा देऊन घ्यायच्या. तर हे वांग्याचं भरीत आपण भाजून तयार करणार आहोत. तर बघा याच पद्धतीने मी दुसरंही वांग व्यवस्थित आतमध्ये बघून चाकूच्या मदतीने चिरा देऊन घेते. वांगी व्यवस्थित बघून झाली की लगेच त्याला वरतून तेल लावून घ्यायचं, जेणेकरून वांगी ही भाजल्यानंतर त्यावरील साल हे अलगद निघतं. म्हणून तेल हे व्यवस्थित दोन्ही वांग्यांना बघा हलकसं असं चोळून घ्यायचं. आणि तेल लावल्यानंतर ही वांगी आपण गॅसवर सर्व बाजूंनी व्यवस्थित अशी भाजून घेणार आहोत. आणि जर तुमच्याकडे चूल असेल तर उत्तम, त्यात तुम्ही ही वांगी छान सर्व बाजूंनी व्यवस्थितरित्या भाजून घ्या. तर आता सर्वत्र चूल ही उपलब्ध नसते, त्यामुळे गॅसवरच ही मी व्यवस्थित अशी भाजून घेतली. तर वरील साल बघा छान काळं झालेलं आहे. तर इतपत हे वांग व्यवस्थित असं आलटून पलटून भाजून घ्यायचं. गॅस बंद करून आता ही प्लेटमध्ये वांगी काढून घेऊ आणि हाताला सोसवेल इतपत थंड करून घेऊ. वांगी हलकीशी थंड झाली की वरील साल बघा अलगद निघतं. तर हे वरील साल व्यवस्थित काढून घ्यायचं. तर बघा आपण याला तेल लावलेलं होतं त्यामुळे हे साल अगदी अलगद निघतं. तर आता ह्याच पद्धतीने दुसऱ्याही वांग्याची साल काढून घेऊ. तर बघा वांग्याची साल ही व्यवस्थितरित्या मी काढून घेतली. त्यानंतर पुन्हा एकदा चाकूच्या मदतीने ही वांगी आतमधून आपल्याला बघून घ्यायची आहे, जेणेकरून यामध्ये अळी किंवा कीड असेल तर ती लगेच दिसते. बघा तर वांग हे व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे आणि देठाकडील भाग सुद्धा आता आपण काढून घेतलेला आहे. आता चाकूच्या मदतीने वांग हे व्यवस्थित असं स्मॅश करून घ्यायचं. त्यानंतर फोडणीची तयारी करायची. तर फोडणीसाठी एक ठेचा तयार करून घ्यायचा. त्यासाठी खलबत्त्यामध्ये 10 ते 12 लसूण पाकळ्या, तिखटनुसार यामध्ये हिरवी मिरची, तर 5 ते 6 तिखट हिरव्या मिरच्या घातल्या. तसं तर भरीत हे छान झणझणीत आणि तिखटच छान लागतं. तर हे छान असं खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचं, जाडसर असं याचं वाटण तयार करून घ्यायचं. तर बघा इथे आपला हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा तयार झाला. आता फोडणीसाठी कढईमध्ये तेल घालायचं. तेल गरम झालं की यामध्ये थोडेसे शेंगदाणे हे सुरुवातीला तळून घ्यायचे. शेंगदाणे असे खरपूस झाले की एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आणि शिल्लक असलेल्या तेलामध्ये पाव चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली की लगेच त्यामध्ये पाव चमचा जिरं घालायचं. जिरं मोहरी छान फुललं की लगेच यामध्ये पाव चमचा हिंग पावडर, काही कढीपत्त्याची पानं, तर हे सर्व चांगला मिक्स करून घेऊ.
आणि आता यामध्ये आपल्याला एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घालायचा आणि लगेच यामध्ये थोडंसं मीठ घातलं. असं मीठ घातलं की कांदा हा लवकर नरम होतो आणि व्यवस्थित शिजला जातो. तर मिक्स करून घेतलं, व्यवस्थित परतून घेतलं. आता यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर 1 ते 2 मिनिटं कांदा हा नरम करून घ्यायचा, हलकासा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा. कांदा असा लालसर झाला की लगेच यामध्ये हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा घालायचा. हवं तर तुम्ही हिरवी मिरची आणि लसूण हे मिक्सरला सुद्धा वाटून घेऊ शकता. मिनिटभर थोडंसं परतून घेतलं आणि नंतर यामध्ये थोडीशी कांदा पात ही बारीक चिरून घातली आणि त्याचबरोबर हिरवा वाटाणा फ्रेश असेल तर घाला, नाहीतर फ्रोझन मटार घातला तरी देखील चालेल. तर इथे मी फ्रोझन मटार वापरलेला आहे आणि दोन्ही चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आता पुन्हा एकदा झाकण ठेवून मध्यम आचेवर एक वाफ काढून घ्यायची, जेणेकरून यामध्ये घातलेला कांदा, कांद्याची पात आणि हिरवा वाटाणा देखील व्यवस्थित असा शिजला जाईल. त्यानंतर आता यामध्ये पाव चमचा इतकी हळद पावडर घालायची. आवडत असेल तर लाल तिखट आणि गरम मसाला सुद्धा घालू शकता. तर आता हळद सुद्धा चांगली मिक्स करून घेतली आणि नंतर यामध्ये अगोदर स्मॅश केलेलं वांग घालूया आणि चवीनुसार मीठ. तर अगोदर आपण मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मीठ घालताना हे बेतानेच घालायचं. सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर बघा इथे आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने वांग्याचं भरीत तयार केलेलं आहे. तर आता यामध्ये सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि सुरुवातीला तळलेले शेंगदाणे घालायचे. पुन्हा सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि झाकण ठेवून बारीक गॅसवर एक वाफ काढून घ्यायची. तर बघा इथे आपलं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे, जे की चंपाषष्ठीला घरोघरी नैवेद्य म्हणून तयार केलं जातं. यासोबत बाजरीच्या पिठाचे रोडगे सुद्धा तयार केले जातात. तर एकदा माझ्या या पद्धतीने वांग्याचं भरीत नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.